नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता नंदिनीला अचानकपणे तिच्या मोबाईलवर एक अननोन नंबरने फोन आलेला असतो. नंदिनी आधी अननोन नंबर असल्यामुळे तो फोन रिसीव्ह करत नसते. मग शेवटी तिला असं वाटू लागलेलं असतं की असेल एखादं कोणी आपल्या महत्त्वाचा कॉल करत असेल. मग नंदिनीने फोन उचललेला असतो तर समोरून एक बाई जोरजोरात रडत असते. नंदिनी स्वतःशी बोलत असते, कोण असेल ही बाई? आणि लगेचच नंदिनी बोलते, कोण आहात तुम्ही, का रडताय अशा तुम्ही? त्यावर मात्र ती बाई बोलत असते, मी अमुक अमुक बाई बोलत आहे, माझ्या वहिनीला आत्ताच बाळ झालं आहे आणि ते बाळ काचेच्या पेटीत आहे. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, पण तुम्ही हे मला का सांगताय, माझ्याशी काय संबंध तुमचा? त्यावर ती बाई म्हणत असते, ॲक्च्युली मला तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये सांगायचं आहे. त्या दिवशी तुमचं जे दीर आहेत ना, पार्थ देशमुख, यांना आम्ही थोडंसं उल्लू बनवलं, कारण तसं करण्यासाठी माझ्या दादाला त्याच्या मित्राने पैसे दिले होते. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, म्हणजे? त्यावर ती बाई म्हणत असते, मी सगळं तुम्हाला उलगडून सांगते. ॲक्च्युली त्या दिवशी पार्थ देशमुख यांना महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं, पण त्या कामापासून त्यांचं मन भटकवण्यासाठी आम्ही रस्त्यात माझ्या वहिनीला घेऊन उभं होतो, जेणेकरून त्यांना असं वाटावं की आम्हाला खरंच मदतीची गरज आहे. आणि अगदी घडलं तसंच पार्थ देशमुख यांनी आमची तिथे मदत करण्यासाठी आम्हाला त्यांच्या गाडीतून अशा ठिकाणी सोडलं जिथे त्यांचं काम राहिलं आणि आमचं काम झालं. त्यावर नंदिनी म्हणत असते, अच्छा, म्हणजे हे सगळं करण्यासाठी तुम्हाला त्या दीपकने भाग पाडलंय, तर त्यासाठी दीपक तुम्हाला पैसेही देणार होता का? त्यावर मात्र आता ती बाई म्हणत असते, 100% माहिती नाही पैसे देणार होता की नाही, पण निश्चितच माझ्या दादाने आणि वहिनीने जे काही केलं आहे ते चुकीचं आहे, ते मला पटलेलं नाही आहे. पण आता माझ्या भावाच्या मुलाला खरंच वाचवण्यासाठी पैशाची गरज आहे, तर तुम्ही काही मदत करू शकता का? मी तुमच्या बाजूने दीपक विरोधात साक्ष द्यायला तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर नंदिनी म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, पण तुम्हाला माझं नाव कसं काय कळलं? त्यावर लगेचच आता ती बाई म्हणत असते, अहो तुम्ही आनंद आश्रम चालवता ना, तुमचं नाव अनेकांना माहिती आहे, तुम्ही खूप मोठ्या सोशल वर्कर आहात. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, ते बरं ठीक आहे, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहात सांगा लवकर, मी आत्ताच्या आत्ता पोचते. आणि लगेचच आता त्या बाईने नंदिनीला स्टार्ट टू एंड तो ॲड्रेस सांगितलेला असतो आणि मग नंदिनी म्हणत असते, आलेच. नंदिनी फोन ठेवते. तेवढ्यात आपण पाहतोय आता नंदिनीच्या बाजूला जीवा आलेला असतो. लेवा लगेचच म्हणत असतो, काय नंदिनी, कोणाचा फोन होता? त्यावर नंदिनीने स्टार्ट टू एंड जीवाला सगळं काही सांगितल्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी आता त्या दीपकचं काही खरं नाही, त्याला चांगलंच तुडवून काढूया आपण. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जीवा आधी मला त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचणं गरजेचं आहे, त्या लहान नवजात अर्भकाचा जीव धोक्यात आहे. त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, चल नंदिनी मीही तुझ्यासोबत येतो. आणि लगेचच आता जीवा आणि नंदिनी त्या हॉस्पिटलमध्ये जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय जीवा आणि नंदिनी अचानकपणे कुठे निघाले याचा थांगपत्ताही या रम्याला नसल्यामुळे रम्या आता हे सगळं पाहताना विचार करत असते, या दोघांचा यात काही डाव तर नसेल ना. आणि अशातच आता रम्या जाऊन वसूला सांगते, आई नक्कीच आपल्या विरुद्ध काहीतरी षडयंत्र रचलं जात आहे. त्यावर वसू म्हणत असते, रम्या काळजी करू नकोस तू, काहीही षडयंत्र रचू शकणार नाहीयेत हे देशमुख मंडळी, कारण त्यांना माहितीच नाहीये आपण किती पॉवरफुल आहोत ते. त्यावर रम्या म्हणत असते, आई अशा गलतफहमीमध्ये राहू नको, कधी काही होऊ शकतं आणि आपल्याला एखाद्या वेळेस हे घर सोडावं लागू शकतं. त्यावर वसू म्हणत असते, रम्या तू काय तुझ्या आईला कमी समजतेस का? आणि अशातच आपण पाहतोय तिथे मानिनी आलेली असते. ती म्हणत असते, काय काय चाललंय मायलेकीचं, कोण कोणाला कमी समजतंय? त्यावर रम्या म्हणत असते, मामी तू केव्हा आलीस? त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, जेव्हा तुमच्या दोघांचं बोलणं सुरू होतं तेव्हा. आणि अशातच आता रम्या आणि वसू एकमेकांकडे बघून खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. त्या स्वतःशी बोलत असतात, या मानिनीने काही ऐकलं तर नाही ना? आणि लगेचच आता मानिनी म्हणत असते, काळजी करू नका, तुमचं काहीही महत्त्वाचं ऐकलेलं नाहीये, मी आत्ताच आले, गंमत केली मी. आणि लगेचच आता वसू म्हणत असते, मानिनी ना तू पण खरंच कमाल करतेस. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी मानिनीला वसू म्हणत असते, काय ग मानिनी, तुझी मोठी सून अचानकपणे कुठे गेली? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, आई विसरतेस का तू, जी मोठी असायला हवी होती ती आता मोठी नाहीये, तर ती लहान सून आहे. त्यावर मात्र आता थेट रम्याला वसू म्हणत असते, अगदी बरोबर बोललीस का तू, काय ग मानिनी, ही नंदिनी नेमकी सकाळ सकाळ कुठे गेली? त्यावर मात्र मानिनी म्हणत असते, म्हणजे नंदिनी घरात नाहीये? आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, ही नंदिनी पण ना कधी कधी मला न सांगताच जाते. त्यावर मात्र वसू म्हणत असते, हे बघ तू तुझ्या या सुनेला धाकात ठेव, कारण ती स्वतःला या घरची मोठी सून समजते. आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, बघते मी. इकडे आपण पाहतोय हॉस्पिटलमध्ये येऊन आता नंदिनीने फोन केलेल्या त्या बाईला भेटून थेट तिला आश्वासन दिलेलं असतं, काळजी करू नकोस तू, मी सगळे हॉस्पिटलचे पैसे भरते, पण शेवटी तू त्या दीपक विरोधात साक्ष द्यायची आमच्या घरी येऊन आणि दीपक काय चीज आहे हे सगळ्यांना सांगायचं. त्यावर लगेचच आता त्या बाईने आपल्या भावाला तयार केलेलं असतं की त्या नालायक दीपक विरोधात तू जे काही वक्तृत्व केलं आहेस किंवा वागला आहेस ना ते सगळ्यांना सांगायचं.
आता तो व्यक्ती तयार झालेला असतो, कारण त्याच्या मुलाचा जीव नंदिनीने वाचवलेला असतो आणि अशातच आता थेट त्याला घरी आणण्यासाठी जीवाने आपल्याच गाडीत बसून आणल्यामुळे देशमुखांच्या घरात असलेल्या वसुआत्याला आता खूपच टेन्शन येतं. इकडे आपण पाहतोय आता वसुआत्यासमोर तो व्यक्ती आलेला असतो आणि त्याने स्पष्टपणे म्हटलेलं असतं, वसुआत्या, तुम्ही माझ्या मित्राला जे काही करायला सांगितलं होतं ते त्याने केलं, पण त्यानंतर त्याने मलाही फसवलं आणि आज मला कळून चुकलं आहे की त्याचं ऐकून मी किती मोठी चूक केली आहे. आज नंदिनी ताईने येऊन माझ्या मुलाचा जीव वाचवला आहे, पण मी त्या दीपकला तुम्ही जे काम सांगितलं होतं ते चुकीचं आहे असं सांगून तुम्ही त्याला अडकवण्याचा प्रयत्न केलात. पण लक्षात ठेवा, तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहात, तुम्ही खुनी आहात. हे वाक्य ऐकल्यावर रम्या म्हणत असते, ए थोबाड बंद कर, कुठे काय बोलायचं कळतं का तुला? आणि अशातच आपण पाहतोय थेट आता जीवाने दीपकलाही तिथे आणलेलं असतं आणि सगळ्यांसमोर नंदिनीचा जो काही प्लॅन असतो तो आता सक्सेस झालेला असतो, कारण दीपकने वसुआत्याचं तोंड थेट सगळ्यांसमोर बंद करत म्हटलेलं असतं, याच बाईने मला नंदिनीला किडनॅप करायला पैसे दिले होते, कारण या बाईला या घरातील सगळी प्रॉपर्टी बळकवायची होती. हे वाक्य ऐकल्यावर वसुआत्या म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? प्रॉपर्टीसाठी मी असं करीन का? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, मग कशासाठी केलं तुम्ही? मित्रांनो, इथे तर आता ही जी काव्य आहे मध्ये बोलून वसुआत्याला पूर्ण गंडवून टाकत आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.